नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. समाज कल्याण विभागामार्फत हा चित्ररथ काढण्यात आलेला आहे आणि भारतीय संविधानाचा जो प्रचार प्रसार व्हावा या दृष्टिकोनातून जो आहे हा समाज कल्याण विभागामार्फत रथ काढण्यात आले आहे. अनेक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी याचं स्वागत सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. पॉवर ग्रीड चौकामध्ये हा रथ पोहोचलेला आहे आणि बघू शकता या ठिकाणी संपूर्ण जे कार्यकर्ते आहे जे हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेऊन या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि भारत माता की जयचे नारे सुद्धा या ठिकाणी लावण्यात येत आहे. तर नक्कीच स्वागतार्ह आहे की संविधानाचं जो आहे या ठिकाणी गजर होताना दिसत आहे. 75 वर्षे झाली अमृत महोत्सव संविधानाचा, भारत देश हा संविधानावर चालू आहे आणि आता 75 वर्ष झालेले आहे. आणखीनही किती वर्ष हे चालणार यावर हा एक लोकांमध्ये विश्वास आहेच की भारताचं जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत हा देश सुरक्षित आहे, सर्वांना समान अधिकार आहे. हा बघू शकता हा चित्ररथ तुम्हाला मी पुन्हा दाखवतो एकदा. हा जो रथ आहे समाज कल्याण विभागामार्फत निघालेला आहे आणि हा उत्तर नागपूरमध्ये फिरणार आहे, संपूर्ण नागपूरमध्ये सुद्धा फिरणार आहे आणि संविधानाचा जो आहे प्रचार प्रसार होणार आहे. व्यवस्थित असं सुंदर असं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकता हा चित्ररथ समाज कल्याण विभागामार्फत या ठिकाणी आलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या जे कार्यकर्त्यांनी आहे या ठिकाणी या चित्ररथाचं स्वागत केलेलं आहे. जागोजागी जे आहे चित्ररथाचं स्वागत होताना आपल्याला दिसून येत आहे. जे आहे नागपूरमध्ये जे आहे संविधान चित्ररथ जो आहे पूर्ण उत्तर नागपूरमध्ये फिरणार आहे. तर नक्कीच हा सुंदर असा संविधान रथ आहे. आपण भारतीय संविधान कलम 21 शिक्षणाचा हक्क या ठिकाणी दिलेला आहे. शिक्षणाचा काय कलम 24 नुसार कारखाना व इतरमध्ये बालकांना कामगार ठेवण्याची मनाई, असे जे संविधानामध्ये अनेक ज्या कलमा आहे त्या कलमाचे इथे हे जे प्रतिकृती सुद्धा लावण्यात आलेली आहे. हे मसुदा जे आहे, मसुदा समिती जी आहे, मसुदा समितीचं या ठिकाणी चित्रण करण्यात आलं.
आम्ही भारताचे लोक भारताचा एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांसह सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार
एन गोपाल स्वामी अँकर सदस्य, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, डॉक्टर M.K. Munshi, Syed Mohammad Sahadulla, K Mahadev असे संविधान समितीचे जे मसुदा समितीचे जे चित्र आहे या ठिकाणी लावण्यात आलं आहे. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आपल्याला दिसून येतात आणि या ठिकाणी परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र सुद्धा ठेवण्यात आलं आहे. आणि ज्या 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजेंद्र प्रसाद यांना जे आहे भारतीय संविधान जे आहे सुपूर्द केलं होतं, ते चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. संविधानाचं मोठं एक पुस्तक माग करून भारताची संविधान आणि उद्देशिका त्यावर रेखाटण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच भारत संविधान जे आहे हे भारतीय संविधान आहे आणि भारत देश यावर जवळपास 76 वर्षे झाला आहे, चालत आलेला आहे आणि यापुढे सुद्धा चालणार आहे. म्हणजे भारतीय संविधानावरच देश चालणार आहे असा एकंदरीत संदेश जो आहे मिलिंद माने जे आहे या चित्ररथाचं विशेष करून स्वागत करण्यासाठी ते या ठिकाणी इथे हजर आहे. आणि तमाम जे कार्यकर्ता जे आहे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी चित्ररथाचं स्वागत करण्यासाठी आलेले आहे. हे सगळी मंडळी जी आहे या ठिकाणी चित्ररथाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या महिला आपण तुम्हाला मी दाखवतो, हे महिलांचं बघा हातामध्ये बलात्काराच्या विरोधात कठोर कायदा झाला, एक संविधानाचं एक फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. विविध फलक या ठिकाणी महिलांकडून लावण्यात आलेला आहे. मुलींना शिष्यवृत्ती मिळण्यात यावी असा एक फलक या ठिकाणी लावण्यात आला आहे. या सगळ्या महिला ज्या आहेत या ठिकाणी संविधानाच्या चित्ररथाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण चित्र मी तुम्हाला दाखवतो. हे जे चित्र आहे नागपूरमधील उत्तर नागपूरमध्ये आहे. या ठिकाणी मिलिंद माने सर जे आहे, माजी आमदार जे आहेत, ते सुद्धा या ठिकाणी सर्व जाती धर्मातील महिलांना समानता असायला पाहिजे असं सुद्धा स्त्रियांनी आपल्या हातामध्ये फलक घेतलेला आहे. संपूर्ण दृश्य जे आहे हे जे चित्ररथाचं स्वागत करण्यासाठी आलेल्या महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. महिलांना नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळेल असा सुद्धा संदेश आहे. महिलांना नोकऱ्यात सुद्धा आरक्षण मिळाले पाहिजे. महिलांना आरक्षण आहेच, महिलांना प्रसूती रजा मिळाली पाहिजे. मिळाली, मिल गई है.
हाँ,
किसके कारण मिल गई है? महिलाओं को अधिकार किसके कारण मिला है?
साहब आम्बेडकर और संविधान के अधिकार के कारण.
संविधान. हाँ, वही तो हम पूछ रहे हैं, अधिकार किसने दिया है?
डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के कारण हमें अधिकार मिल चुके हैं.
बाबा साहब की तस्वीरें है आपके घर में?
हाँ है, हाँ है.
हाँ. महिलांना सगळ्यात जास्त अधिकार जे दिले असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले होते. म्हणून राज्यामध्ये महिलांना अधिकार नव्हते, पण मात्र आता महिलांना अधिकार जे आहे दिलेले आहे. मुस्लिम विवाह कायदा सुद्धा या ठिकाणी महिलांच्या हाती एक फलक दिसून येत आहे आपल्याला. मुस्लिम विवाह कायदा जो आहे ते एक फलक आहे. मुस्लिम विवाह कायदा मिळाला, बाबासाहेबांच्या संविधानाने मुस्लिम विरोधी कायदा दिला, मुस्लिम महिलांना घटस्फोट हक्क सुद्धा देण्यात आलेला आहे. असं एकंदरीत सगळे फलक जे आहे महिलांनी या आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे आणि या संविधान चित्ररथाचं स्वागत आहे. संविधान अमृत महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी सर जे आहे या ठिकाणी आपल्याला सर सुद्धा दिसून येत आहे, हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेऊन आहे. सर काय म्हणतात ते सुद्धा आपण ऐकून घेऊ. सर काय सांगाल, संविधान अमृत महोत्सव वर्षी संविधान चित्ररथाचे आगमन झालेलं आहे, काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान 26 जानेवारी 1950 साली देशाला अर्पित झालं आणि संविधानाच्या नुसार देशातील कायदे आणि त्या कायद्याच्या नुसार जनता वागू लागलेली आहे आणि त्या प्रसंगाला आज 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या 75 अमृत महोत्सवानिमित्त Nagpur शहरामध्ये समाज कल्याण विभागाच्या वतीने हा चित्ररथ, संविधान चित्ररथ आज आमच्या पॉवर ग्रीड चौकात आला आहे. त्याचा आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत आणि भारतीय संविधानाचा आम्ही सन्मान करतो आहे. भारतीय संविधानाने जे अधिकार या देशातील महिलांना, नागरिकांना दिलेले आहेत, हे अप्रतिम संविधान, जगातील सर्वोत्कृष्ट संविधान, या संविधानाचा आम्ही संपूर्ण आदर करतो आणि आज शपथही करतो की हे संविधानाचं संरक्षण करणे हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. हे भारतीय संविधान चिरायू हो यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रितपणे आम्ही काम करीत आहोत. आज भारतीय जनता पार्टी उत्तर Nagpur च्या वतीने या संविधानाचं आम्ही हृदयपूर्वक पूर्व Nagpur, उत्तर Nagpur मध्ये पूर्ण विभागामध्ये हार्दिक स्वागत करीत आहोत. आज आम्ही संविधानाच्या 100 प्रती सामान्य नागरिकांना विनामूल्य वाटप करण्याचंही काम करीत आहोत.
नेहमी नेहमी बोलल्या जातो माने साहेब की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे.
हा जो खोडसाळ प्रचार आहे, संविधान कधीही बदलला जाऊ शकत नाही आणि संविधान बदलविल्या जाणार अशा वावड्या या आधी देखील उठलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली असताना त्यावर सुप्रीम कोर्टाच्या 11 न्यायाधीशांनी निर्णय दिलेला आहे की संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर आहे ते कधीही बदलल्या जाऊ शकणार नाही. कायद्यांमध्ये काळानुरूप बदल करण्याचा सर्वाधिकार संसदेला आहे आणि त्यानुसार संसदेमध्ये जेव्हा जेव्हा काही गरज भासल्यास काही छोटा बदल जो आहे तो नेहमी होऊ शकतो, परंतु संपूर्ण संविधान बदलण्याचा कोणत्याही सरकारला अधिकार नाही आहे, हे सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
नुकतीच एक आता बातमी आली आहे, कुंभमेळ्यातले जे साधू संत महंत आहे यांनी आपलं स्वतःचं संविधान निर्माण केलं आहे आणि ते संविधान 3 तारखेला ते वाचणार आहे आणि 2035 मध्ये हे राष्ट्र हिंदू राष्ट्रामधून घोषित होणार आहे. या संदर्भात तुमचं काय मत?
या गोष्टी ह्या नुसतं वावड्या आहेत, असं कधी होऊ शकत नाही आहे. कोणीही व्यक्ती जर अशा पद्धतीची कृती करत असेल ती राष्ट्राला मान्य असणार नाही. संसद हे सर्वतोपरी मोठा आहे आणि कुणी व्यक्ती, कुणी व्यक्तीचा गट किंवा कोणता पक्ष अशा पद्धतीचं संविधान निर्माण करू शकत नाही आणि ते लागू करण्याचा तर प्रश्न होतच नाही. कारण ही जी प्रक्रिया असते ही न्यायिक आणि संविधानिक प्रक्रिया असते, त्यासाठी संपूर्ण राष्ट्राचं मत लागतं आणि त्या संपूर्ण राष्ट्राच्या मतानुसारच संविधान जे आहे ते चालत असतं. आणि हे भारतीय संविधान जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे. कोणी एखाद्या व्यक्तीने म्हटलं, कोणत्या एखाद्या घोळक्याने म्हटलं की हे संविधान बदलल्या जाणार, हे अजिबात तसं काही होणार नाही आणि ते शक्य नाही.
भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव आहे. संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने ही रॅली आहे. देशातल्या प्रत्येक माणसाला दिलेली एक मोठी देणगी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे की त्यांच्या घटनेच्या आधारावरती आम्हाला अनेक प्रकारचे हक्क, अधिकार प्राप्त झाले. त्या अधिकाराची जाणीव आपल्या प्रत्येक माणसाला व्हावी या अर्थाने देखील या रॅलीचा उपयोग व्हायला पाहिजे. खरं म्हणजे देशामधल्या प्रत्येक माणसाला या संविधानाची प्रास्ताविका किमान तरी त्याला पाठ असायला पाहिजे. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीच्या सर्व लोकांनी अतिशय परिश्रमपूर्वक 2 वर्ष, 2.25 वर्ष या घटनेला तयार करण्याकरता लागली. जगातला एक अनोखं असा अनोखी अशी घटना आहे की ज्या घटनेच्या आधारावरती संपूर्ण देशाचं कामकाज चालतं. एक विशेष पद्धत भारतामध्ये आहे आणि त्याच्यामुळे भारत आज स्वतंत्र आहे आणि भारतातली माणसं स्वतंत्र आणि सुखी होण्याचं जर काम झालं असेल तर ते केवळ भारतीय संविधानामुळे झालं आणि याचं संपूर्ण श्रेय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. हे जर संविधान नसतं तर काय झालं असतं? इतका मोठा विशाल देश आहे, या विशाल देशामध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांना संविधानाने जगण्याचा अधिकार दिला, संविधानाने प्रत्येक हक्काची जाणीव करून दिली आणि संविधानाने सन्मानाने जगण्याचं एकंदर काम या भारतीय संविधानामुळे झालं. आणि म्हणून परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण या देशातल्या प्रत्येक माणसाने काढली पाहिजे. प्रत्येक माणसाच्या स्मरणामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिलेच पाहिजेत, अशा प्रकारची आठवण करून द्यावी याकरिता अशा प्रकारचा संविधान सन्मान यात्रा काढली. भारतीय जनता पार्टीने देखील संविधान सन्मान गौरव अभियान सुरू केलं. संपूर्ण देशभरातले कार्यकर्ते संविधानाची प्रत घेऊन हा संदेश जनाजनात मनामनात पोहोचवण्याचं काम करतात आहे. यातून निश्चितपणे या देशातल्या प्रत्येक माणसाला नावालौकिक वाढावा आणि आम्हाला गौरव व्हावा अशा प्रकारचे श्रेय परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. धन्यवाद.
सर, वारंवार बोलल्या जाते की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे आणि नुकतीच आजची एक बातमी आहे, ब्रेकिंग बातमी आहे की कुंभमेळ्यामध्ये साधू महंतांनी एक आपलं स्वतःचं संविधान निर्माण केलेलं आहे आणि 3 तारखेला ते सादर करणार आहे आणि 2035 मध्ये हा देश हिंदू राष्ट्र घोषित करणार आहे. काय वाटते संविधान?
भारतातनं 100% भारतीय संविधान बदललं जाणार नाही.
कुठला तरी एखादा साधू साधूच्या वेशात येऊन एखादा माणूस अशा प्रकारची घोषणा करत असेल तर ते निषेधार्ह आहे. आणि भारतातनं संविधान आज नव्हे, उद्या नव्हे, परवा नव्हे, कधीच बदलणार नाही. आणि आमचीही भूमिका या संविधानाच्या सन्मानार्थ आहे. भारतीय संविधान कोणालाही बदलू देणार नाही आणि अशा प्रकारची भूमिका उलट काँग्रेसनेच मांडली. खरं म्हणजे जनतेने हे सजग होऊन पाहिलं पाहिजे. ज्या काँग्रेसने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विदर्भातल्या भंडारात पराभूत केलं, त्याच काँग्रेसने अशा प्रकारे संविधानाबद्दल संभ्रम पसरवणं याचा अर्थ देशद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला पाहिजे. अशा प्रकारे पूज्य अशा संविधानाबद्दल कुठल्याही प्रकारच्या माणसाने, मग तो साधू असो, संत असो, कोणत्याही पार्टीचा नेता असो, त्यांनी अशा प्रकारचं विधान करू नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
वारंवार संविधानाचा या देशामध्ये अपमान केला जातो. परभणीची घटना आहे, पंजाबमधली घटना आहे, पण गुन्हेगारावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही. व्हायला पाहिजे की नाही? तसा कायदा बनला नाही पाहिजे का?
हे बघा, असं आहे की या भारताचा लोकशाहीचा आत्मा संविधान आहे. संविधान नसतं तर आपल्याला एक विचित्र परिस्थिती या देशामध्ये अनुभवायला मिळाली असती. संविधानामुळे सर्व लोक एका मार्गाने चालतायत, जगतायत, त्यांना अधिकार मिळत आहेत. एखादी घटना अशी कुठे जर झाली तर या घटनेचा परिणाम पूर्ण देशात कुठेही होत नाही, हो त्या प्रसंगात त्या घटनेपुरतीच असतो. आणि आपण जेव्हा विचारलं की बाबा संविधान बदलण्याची भाषा वारंवार होते, तर आपल्याला माहीत असेल की सुप्रीम कोर्टामध्ये 9 जजेसनी मिळून एक निर्णय असा दिला की या संविधानातला मुख्य गाभा, ज्याला प्रिएम्बल्स ऑफ कॉन्स्टिट्यूशन आपण म्हणतो, ते कधीच कोणाला बदलता येणार नाही. आणि याच्यामध्येच हे स्पष्ट होतं की संविधान लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे, आमचं अंग आहे आणि त्याच्या आधारावरच सर्व कायदे हे आता तयार झालेले आहेत आणि हळूहळू त्या कायद्यांमध्ये बदल होतो आहे, संविधानात कुठेही बदल होत नाही. कारण नवीन जगामधल्या वाढणाऱ्या सगळ्या एकंदर प्रश्नांवर वेगवेगळी भूमिका आपल्याला घ्यावी लागते, त्या माध्यमातूनच ते काम चालतं. पण हा जो संविधानाचा आपण आत्मा म्हणतो त्याच्या सन्मानार्थ निघाला हा जो रथ आहे, हा रथ खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या, भारतीयाच्या मनामध्ये संविधानाबद्दलची आस्था, प्रेम, विश्वास निर्माण करेल. प्रत्येकजण या संविधानाबद्दल आपलं कर्तव्य समजून काम करतील याची अपेक्षा राहील. आणि ही जनजागृती अशा माध्यमातून आहे की हेच भारताला चालवणारं असं एक माध्यम आहे संविधान, की ज्याच्यातून भारत हा विश्वगुरू होतो आहे. या संविधानाच्या आधारावर आज सगळेजण आपल्याला जे मित्र मानतायत, आपल्याकडे येत आहेत, त्याचा मूळ गाभा जर कुठला असेल तर तो आहे संविधान आणि ते पुस्तक जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या गणतंत्राला समर्पित केलं. त्यांचं संपूर्ण अनुभव, अभ्यास हा सगळा त्याच्यामध्ये ओतला आणि आजही ते पुस्तक अमर आहे.
मॅडम, काय सांगाल, आज सर्व जाती धर्मातील महिलांनी समानता मिळाली आहे, कशामुळे? हे सोडून द्या.
सर्वप्रथम मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करते. आज आणि सर्व भारतीयांना मी संविधान अमृत महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देते. भारतीय संविधानामध्ये सर्व स्तरातील जाती धर्मातील महिलांना समान असे हक्क दिले आहे बाबासाहेबांनी कायद्याने. त्याच्यामुळे सर्व जाती धर्मातील महिलांनी या संविधानाचा आदर केला पाहिजे आणि बाबासाहेबांनी त्यांना संविधानातून समान हक्क दिले, याबद्दल बाबासाहेबांचा सुद्धा सर्व जाती धर्मातील महिलांनी सन्मान केला पाहिजे, आदर केला पाहिजे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते सामाजिक असो, राजकीय असो, औद्योगिक असो, सर्व क्षेत्रामध्ये आज महिला अग्रेसर आहेत. ते केवळ संविधानामुळे आहेत आणि महिलांना जो सन्मान मिळालेला आहे तो केवळ संविधानामुळे आहे. आज आम्ही इथे जे जमा झालेले आहे ते केवळ संविधानामुळे आहे. त्याच्यामुळे संविधानाचा आम्ही अतिशय आदर करतो आणि करत राहू.
काय सांगाल ताई?
हा, सगळ्यांना जय भीम. आज आपण संविधान दिनाच्या 75व्या दिनाचा अमृत महोत्सव आम्ही सेलिब्रेट करत आहोत आणि हा महाराष्ट्र समाज कल्याण ऑफिसने हे रथ आम्हाला दिला आहे. आणि आम्ही 1950ला जेव्हा संविधान लागू झाले तेव्हापासून आता हे आपण 75 वर्ष सेलिब्रेशन करत आहोत. समाजामध्ये सगळ्याच दलित, गोरगरीब, पीडितांना संविधानामध्ये न्याय देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विशेष महिलांना, सगळ्या जाती धर्माच्या महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये स्थान दिलेलं आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा आणि सोबतच राजाराम मोहन राय यांनी सुद्धा स्त्रियांसाठी मोठे काम केलेले आहे.
तर मित्रांनो, आपण बघितली ना हे संपूर्ण बातमी जे आहे नागपूरच्या पॉवर ग्रीड चौकामधून आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. या ठिकाणी जो आहे समाज कल्याण विभागामार्फत जो संविधानाचा जो एक रथ, चित्ररथ या ठिकाणी आलेला आहे आणि त्या चित्ररथाचं स्वागत जे आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर माजी आमदार milindmane यांनी स्वागत केलेलं आहे. तर नक्कीच संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेले आहे आणि संविधानाचा सन्मान व्हायला पाहिजे. आम्ही बरेच ठिकाणी बघतो आहे की संविधानाचा जो आहे अपमान सुद्धा करण्यात येतो, पण मात्र संविधानाचा अपमान करणाऱ्यावर मात्र सरकारने कठोर कारवाई करायला पाहिजे. अशी कठोर कारवाई होताना सुद्धा दिसत नाही. नुकताच परभणीमध्ये सुद्धा एक संविधानाचा अपमान झाल्याची घटना घडली आहे. त्यानंतर आम्ही बघतो आहे की पंजाबमध्ये सुद्धा घडलेली आहे. संविधानाचा अपमान असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान असो, त्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा सरकारने नोंदवायला पाहिजे. निव्वळ संविधानाचं जे चित्ररथ काढून एक समाधान करणं होणार नाही, तर संविधानाचा अपमान जो जो करेल, संविधानावर जो जो टीका करेल त्यावर देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला पाहिजे. तरच संविधानाचं जे हे चित्ररथ जे काढण्यात आलं आहे तेव्हा त्याचं स्वागत होईल. अन्यथा संविधानाचं चित्ररथ काढतो म्हणून हा देखावा सुद्धा असू शकतो, पण मात्र तसं न होता सरकारने जे आहे कडक कारवाई केली पाहिजे, हीच अपेक्षा जी आहे WH news सुद्धा करते आहे.
कॅनडाच्या संविधान सभेची पहिली बैठक 10 ऑक्टोबर 1864 ला झाली आणि मार्च 1867 मध्ये संविधानाचे कायद्यात रूपांतर झाले. यासाठी 2 वर्षे 5 महिन्यांचा कालावधी लागला.
बघत रहा WH news, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.
ऑस्ट्रेलियाच्या संविधान निर्मितीचे कामकाज मार्च.